सगळं ऑनलाईन आहे, 3-3 4-4 वाजता रोजची. आणि ते तर फेसबुक बघितलं का एक पोस्ट नाही. मग तू ऑनलाईन करतो काय रातभर? का बघा दादा, 7-8 दिवस कच्चा कच्चा नारायणगडाचा पोस्ट टाक ना. सगळे या म्हणून सांगा, सगळे एकजुटीनं राहा. आता आम्ही सगळा पॉईंट बघतो, तुम्ही जर ढकले तर मला पॉईंट बघता येणार ना, मला येत नाही चालता. आणि कोंबे आणि तर खपा खप खपा खप खपा खप हाव ना यार, लांबून म्हणजे तसंच म्हणतात का बिन कवातच म्हणते, सगळे मोकळं पटांगण करतात. असं मला मोकळं दिसतं, म्हणलं आता फ्रेश आहे, आपल्याला जाता येते. हे तुरंत जाऊस तरच राहत ती, लगेच पुढून येते सगळेजण. तुम्ही यायनात का, ते तुमचं प्रेम आहे, पण मला चालता येणार ना. बरं काम करता येत नाहीत मग थोडे आपलेच लोक आपले थोडं समजून घ्या जा ना. आता किती सांगितलं तर तुम्ही ऐकणार नाही, थोडा टाइम तुम्हीच येणार आहे. एक काढून दे तर मला एक काढून दे, लगेच बाजूला जात. एक एवढ्याचं म्हणलं मला इथं सूर्या मावलं. आपण नंतर काढू. आपल्याला काय करायचं हे तुमच्या लक्षात आलंय, गडावून काय संदेश जाणार आहे हेही सगळ्यांच्या लक्षात आलंय. तुम्ही मात्र ताकदीनं तयारी करा. आपल्याला काहीच नाही पाहिजे, गडाच्या दगडा दगडावर माणसं दिसले पाहिजे, इतक्या ताकदीनं तयारी करा. नुसता जिल्हा पुरा बाहेर काढा. मराठवाडा तिकडे तयारीला लागलाय, मी बघतोय सगळे तयारीला लागले. लय मोठी जबाबदारी आहे बरं. मला नाही, मला खात्री आहे, कमी नाही पडत. तुम्ही लय नमुने बाज येत, तुम्ही चांगल्या चांगल्या जिरीतात आणि तुम्ही काय स्विच येत का काय? हा, तुम्ही सोपे नाही तर तुम्ही चांगले चांगले कार्यक्रम हँडल करतात. तुम्हाला सगळ्याला सगळे नमुनेबाज लय कलाकार माणसं आहेत तुम्ही, तुम्ही सोपे नाही तर तुम्ही बरोबर करताय. हा, तुम्हाला सहज सांगितलं 8 दिवस आधी तरी कार्यक्रम होतोय. आणि आता देवगडाच आहे, गडाचा म्हणल्यावर तर काही विषयच नाही. ते पुढचं बघू, पुढच्या मी आहे ना, तुम्ही बाकीचं काळजी ना करू. आता ते पॉईंट बघू आपण, फक्त तेवढाच बघू. बाबाजीच्या हातात नारळ फोडू.
हेलिकॉप्टरचा मुद्दा आमच्या आष्टी तालुक्यात सोडा, नॅशनल हेलिकॉप्टर
नाही, यायचं नको, यायचं नको. फुलं पुष्प ते करू गडावर, देवावरती पुष्पवृष्टी केली पाहिजे.
वाहनाने येता येणार नाही.
अरे पडत फेडन टंगड्या मोडून मग वरून पडत फेडत
यायला पण हेलिकॉप्टर आणि फुलं टाकायला तर फुलं पण टाकू आपण त्यांनी.
नाही, आपण गडावर टाकू, गडावर, गडावर टाकू.
हेलिकॉप्टर
नाही, गडासाठी करावं मी म्हणतो. गडा पुष्पवृष्टी करा, यायचं कशाला?
हेलिकॉप्टर
ऐका ऐका ऐका, आम्ही दोघं हेलिकॉप्टर मध्ये बसू.
तुम्ही आदेश द्या. आणि बाबा
नाही, हे आष्टीवाले करते, काय करायचं
दादा तुम्ही आदेश द्या दादांना आता.
यांनी मान्य करा.
खाली बसा, खाली बसा. आपण खाली बसा.
आपण सगळेजण काय करा, जास्त भर त्याच्यावर द्या आता बरं का. आपले सगळे भर, आपली बरं का सगळी टीम. आपली जी बीड जिल्ह्याची, आपली जी आहे 36 जिल्हे, थांब ना, 36 जिल्हे ते बी होईल बरोबर. थोडं थांबा तुम्ही. तुम्ही मला पेट येता परत म्हणतात बोला. आपली जी सेवक टीम आहे ना ती जरा जोराने काम करा. 24 घंटे, 24 घंटे, हो ना, 24 घंटे करावं लागेल, 24 घंटे, हा 24. हा
नारायण महाराज की.
एक मराठा.
तुम्ही जवळ तुम्ही
दादा, तुम संघर्ष करो.
तुम्ही जवळ उभा तोवर मला जाऊ वाटत नाही आणि मी उभा आहे तोवर तुम्ही उठत नाहीत. नाही नाही, खाली नाही बसायचं आता. आपण काय करू, सगळे पाणी करून घेऊ. सगळे काम महत्वाचे आहेत. तुम्ही फक्त लोक बाहेर काढायला कमी पडू नका. माता मावल्या.